हा, नाही, ह्याकडे ह्याकडे.
लतीफभाई, हात काढा.
हा, हात काढ.
थोडं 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 वा वाघमारे साहेब दिसेलच.
नाही नाही, तुम्हीच पाहिजे तो खासदार पाहिजे.
राईट.
आणि सदरी सीमेवर आतंकवादी घुसखोर करून आता आजच्या पेपरमध्ये अशी बातमी आलेली की ते लगेच पाकिस्तानच्या बॉर्डरमधून पाकिस्तानवर गेलेले आहेत. म्हणजे सरकारचं फार मोठं अपयश आहे. या संदर्भात त्यांना ताबडतोब कारवाई करण्याच्या संदर्भामध्ये त्याच्यामध्ये साहेब, जम्मू काश्मीरमधील जे पहलगाव येथे पर्यटक आतंकवाद्यांचा जो हल्ला झाला, त्या हल्ल्यामध्ये आतंकवाद्यांनी आता निर्बंधित लोकांची जी हत्या केली असे निवडून
सर, दुसरी आमची एक अशी मागणी का ज्यां यांच्यामध्ये ज्यांचा हात आहे, चाहे आपले शेजारचे देशात हात असो, कोणता बी जे हात, त्यांच्या त्यांच्यावर कडक कारवाई करा, कठोर कारवाई करावी.
निश्चितपणे आपल्या भावना शासन आजच
ठीक आहे.
जे हल्ला झाला ते पाकिस्तानी अतिरेक्याने जे काही त्या ठिकाणी निवडून निवडून लोकांची हत्या केली, पुरुषाची हत्या केली, महिला सोडून दिल्या, पण जवळपास अठ्ठावीस लोकांची हत्या या ठिकाणी झाली. यामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये जे सरकारचं अपयश आहे, कुठल्या प्रकारची भनक सरकारला लागलेली नाही आणि त्यामुळे निष्पाप लोकांची बळी या ठिकाणी गेली. म्हणून देशभर त्यांचा निषेध या ठिकाणी नोंदवला गेलेला आहे. आज परभणी बंद आहे. काँग्रेस पक्षातर्फे यांचा निषेध व्यक्त करण्यासाठी आम्ही नियोजन केलेलं आहे.
सर, तीनशे सत्तर जी.
आले आहे आणि सामान्य जनतेवर असा हल्ला होऊ नये त्यासाठी जम्मू काश्मीरच्या सरकारने सुद्धा या ठिकाणी बंद पाडले पुऱ्या खोऱ्यामध्ये.